कोल्हापूर महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर विविध हिंदुत्ववादी संघटनांनी आज भाजप आणि शिवसेनेच्या स्थानिक नेतृत्वाला भेट देत महत्त्वाचं निवेदन सादर केलं. उमेदवार निवड प्रक्रियेत खऱ्या हिंदुत्वनिष्ठांना प्राधान्य द्यावं अशी तीन ठोस निकषांसह स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. इस्लामिक कट्टरतेविरोधात रस्त्यावर संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे असा सूर या संपूर्ण निवेदनात आढळून आला. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी उमेदवार निवडीसंदर्भातील हालचालीही वेग घेत आहेत. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरातील विविध हिंदुत्ववादी संघटनांनी संयुक्तपणे एक महत्त्वपूर्ण निवेदन भाजप महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, शिवसेना नेते नाना कदम आणि शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख अक्षय भोसले महाराज यांना सादर केलं. या निवेदनात उमेदवार निवडीसाठी ठोस हिंदुत्वनिष्ठ निकष लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. संघटनांचा दावा आहे की गेल्या काही वर्षात कोल्हापुरातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी इस्लामिक कट्टरतेविरोधात सातत्यानं संघर्ष केला आहे, आंदोलनं केली आहेत आणि सामाजिक संघर्षात स्वतःला झोकून दिलं आहे. त्यामुळं अशा कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान होणं आवश्यक आहे. निवेदनात तीन प्रमुख मुद्द्यांवर भर देण्यात आलाय. पहिला, हिंदुत्व रक्षणाची लेखी शपथ. उमेदवारांनी धर्मांतर विरोध, लव्ह जिहाद, लँड जिहाद, हलाल जिहाद आणि वोट जिहाद या संदर्भात स्पष्ट, ठाम आणि लेखी भूमिका देणं बंधनकारक करावं अशी मागणी करण्यात आली आहे. दुसरा, प्रत्यक्ष कृतींची पडताळणी. हिंदुत्व विषयांवरील आंदोलनात प्रत्यक्ष सहभाग, बेकायदेशीर भोंगे हटवण्याचे प्रयत्न, धर्मांतर विरोधी तक्रारी, पोलीस किंवा प्रशासनाकडे दिलेल्या अर्जांचा इतिहास तपासावा असं संघटनांचं म्हणणं आहे. तिसरा, खऱ्या कार्यकर्त्यांना प्राधान्य. पैसा, पद किंवा घराणेशाही बाजूला ठेवून रस्त्यावर उतरून संघर्ष करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारीत न्याय द्यावा ही स्पष्ट मागणी संघटनांनी केली आहे. निवेदन देताना विविध संघटनांचे जिल्हाध्यक्ष, समन्वयक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.